देवाचा देव महादेव, महादेवाचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम काल आणि आजची ही मोठी उत्सवाची आपली यात्रा या ठिकाणी संपन्न होते. मी मनापासून या गावच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे सदस्य, माजी अध्यक्ष आदरणीय देवरामजी लांडे साहेब असतील, विशेषत्वाने या मर्दानी खेळामध्ये उतरलेले सर्व मल्ल अनेक गावचे, अनेक असलेल्या भागातले, खरं तर अकोला असेल, राजूर असेल, किंबहुना भीमाशंकरच्या खोऱ्यातून आणि या सह्याद्रीच्या रांगेतून अनेक काही पैलवान मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मला माहिती आहे की हा मर्दानी खेळ आहे, याच्यामध्ये जास्त काही आपण बोलू नये, पण एक गोष्ट आपल्याला सांगतो की मागच्या वेळेला आपल्या मंडळांची मागणी केली होती, त्यावेळेला माझ्याजवळ शासकीय फंड संपलेला होता, पण केळी माणकेश्वरच्या लोकांची भावना लक्षात घेऊन खिशातल्या पैशातल्या जवळजवळ दहा लाख रुपयाचा मी सभा मंडपाचं साहित्य आपल्या सर्वांना पाठवलं होतं आणि त्याचा सभा मंडप बनवायचं काम आपण सर्वांनी केलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की इथे आता आपण पन्नास लाख रुपयाचा साखव दिलेला आहे तुम्हाला माणकेश्वरमध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता एक पंचवीस लाखाचा रस्ता दिलेला आहे. त्याप्रमाणे वरती आपल्या मंदिराजवळ एक शेड दिलेला आहे, म्हणजे सभा मंडप. अशी सगळी कामं शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही, मी आमदार नसताना सुद्धा पैशामध्ये आम्ही मंडळी कमी पडलो नाही. आमची नाळ आपल्या आदिवासी बांधवाच्या मातीशी आणि माणसाची जोडली होती, ती काल, आज आणि उद्या सुद्धा आपल्या बरोबर राहील एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरं तर मी आज जे चित्र पाहतोय, समोर स्वर्गीय वल्लभ शेठचा फोटो आहे, आदरणीय अजितदादा असेल, परंतु या विभागामध्ये सन्माननीय देवराम शेठ लांडे काम करतात. आदिवासी बांधवाचा अपमान होऊ नये अशी आमची प्रामुख्याने भावना राहिलेली मध्ये कोणी असला तरी खरं तर फोटोने काय फरक पडतो? मान सन्मान ही आपल्या सर्वांची संस्कृती आहे, आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणं ही आपली जबाबदारी आहे. पण असं जर होत असेल तर ते राजकारण वाईट आहे. असं राजकारण होऊ नये, ज्याचा त्याचा मान सन्मान ज्याला त्याला दिला पाहिजे. या भूमिकेशी आम्ही संलग्न आहोत. ही माती स्वाभिमानाची आहे, ही माती शिवरायांची आहे आणि शिवरायांच्या मातीशी पडताना कोणी करू नये. मेहरबानी करून संयमाने घ्या, शांततेने घ्या, ज्याचा त्याचा मानपान त्याला द्या, जो जिंकला त्याला खांद्यावर घेऊन नाचा. आणि सर्व खेळाडूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
धन्यवाद दादा, जय धन्यवाद दादा.